आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत कापूस लागवडाची जी पद्धत आहे ती कोणत्या पद्धतीनं कापूस लागवड केली पाहिजे त्याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. कापूस लागवडीच्या दोन पद्धती आहे मित्रमंडळी. पहिली पद्धत म्हणजे मित्रमंडळी, जेव्हा आपण सारण्या पाडतो तर प्लेन जमिनीवर सारण्या पाडल्या जाते आणि त्यानंतर त्याची त्या व्हेरायटीची डोबणी केली जाते. आणि दुसरी पद्धत म्हणजे वर्म किंवा आपण त्याला बेड असं म्हणतो, तर बेड फाडून ट्रॅक्टरच्या सहाय्यतेने नंतर आपण त्यावर कापसाची किंवा तुरीची डोबणी करतो. हे एक दुसरी पद्धत आहे मित्रमंडळी. तर मित्र हो, ही पद्धत कोणत्या कास्तकारासाठी योग्य आहे आणि कोणत्या कास्तकारासाठी ही पद्धत योग्य नाही हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्र हो, प्लेन पद्धतीनं व्हेरायटी डोबली जाते हे सर्वात जास्त आपल्याला आपल्या महाराष्ट्रामध्ये पाहायला मिळते. जे बेड तयार करून डोबणी केली जाते ते खूप कमी पाहायला मिळत आहे मित्रमंडळी. तर ज्या कास्तकाराच्या जमिनीमध्ये पाणी साचत असेल किंवा पाणी तिथेच धरून राहत असेल आणि पाणी जमिनीबाहेर निघत नसेल तर अशा लोकांना बेड करणं खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे बेड केल्यामुळे पिकाचं नुकसान होत नाही आणि पीक योग्यशीर पद्धतीनं वाढून येते, उंचावून येते. अशा जमिनीमध्ये जर बेड तयार केले नाही तर जे पीक आहे ते योग्य पद्धतीने वाढत नाही आणि उत्पन्नात घट निर्माण होते. त्यासाठी बेड करणं खूप महत्त्वाचं आहे. हा एक फायदा अशा शेतकऱ्यांना होतो. तर दुसरा फायदा म्हणजे ज्यांची जमीन काळी असेल, काळी प्रकारची काळ्या मातीची जमीन असेल आणि त्याचसोबत त्यांच्याकडे पाण्याची चांगल्या प्रकारे सोय जर असेल त्यांनी बेड करणं खूप चांगलं आहे. त्यामुळे मित्रमंडळी, बेड केल्यामुळे पिकामध्ये वाढ निर्माण होते. तुम्ही जास्त प्रमाणात पीक घेऊ शकता जर बेडवर जर कपाशी लावत असेल तर. आणि मित्रमंडळी, ज्यांच्याकडे पाण्याची सोय जर नसेल तर त्यांनी प्लेनमध्येच पराठी डोबण्याचा प्रयत्न करायचा. आणि एक गोष्ट लक्षात ठेवायची मित्रमंडळी, सुया जो असतो तो चार फुटाचा ठेवणे महत्त्वाचा आहे आणि जे पराठी डोबण्याची जी संख्या आहे ती खूप जवळ ठेवणे महत्त्वाचं आहे. दूर ठेवण्याची गरज नाही, तर जवळजवळ डोबणे महत्त्वाचं आहे. दाट झालं तरी चालते, हरकत नाही. त्यामुळे उत्पन्नात वाढ तयार होते. आणि सुया जो आहे तो चार फुटाचा ठेवायचा, त्यामुळे पराठी ताट ताटत नाही आणि त्या पराठीला ऑक्सिजन घेण्याची चांगल्या पद्धतीने वेळ मिळते. आणि एक लक्षात ठेवायचं मित्रमंडळी, जर तुमची जमीन जर मुरमाटी असेल आणि पाण्याची सुविधा असेल तरीसुद्धा तुम्ही जर बेडवर जर कपाशी डोबत असाल तर असं करू नका, कारण पाण्याची खूप जास्त गरज लागणार आहे. कारण मित्रमंडळी, मुरमाटी जमिनीला पाण्याची आवश्यकता जास्त असते, त्यामुळे तशा जमिनीमध्ये बेडवर कपाशी डोबण्याची काही आवश्यकता राहत नाही आणि पाणीसुद्धा साचून राहत नाही. त्यामुळे प्लेनमध्ये तुम्ही व्हेरायटी डोबू शकता, त्याबद्दल काही वाद नाही मित्रमंडळी. आणि दोन हजार पंचवीस म्हणजे यावर्षी सर्वात चांगल्या तुम्हाला टॉप व्हेरायट्या या व्हिड पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करून नक्की ठेवा. आणि फक्त ज्या व्हेरायटी आहेत त्या चांगल्याच असणं असं महत्त्वाचं नाही, तर त्याची योजना करणं खूप महत्त्वाचं आहे. तर हे सुद्धा लक्षात घेणं महत्त्वाचं आहे मित्र हो. तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करून नक्की ठेवा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण भेटू.